उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची त्यांच्या निवासस्थानी घेतलेली भेट सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. माहीम विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या आडेलपट्टू भूमिकेमुळे राजपुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला. त्यामुळे स्वाभाविकच राज आणि शिंदेंच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी राज यांची भेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व पक्षांनी आत्तापासूनच मोर्चेबांधणीला सुरुवात केली. तथापि शिंदे यांच्या राजभेटीमागं दुहेरी डाव असल्याचं सांगितलं जातं. हे डाव कोणते आहेत, शिंदे यांना यातून काय साधायचंय, याचा घेतलेला आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीत माहीम विधानसभा मतदारसंघातून Raj Thackeray यांनी आपले पुत्र अमित ठाकरे यांना मैदानात उतरवलं होतं. सुरुवातीला भाजपनं सुद्धा अमित यांच्या उमेदवारीबाबत अनुकूलता दर्शवली. मात्र शिंदे कोणत्याही परिस्थितीत तडजोड करायला तयार नव्हते. त्यांनी सेनेकडून सदा सरवणकर यांना तिकीट दिलं. सरवणकर यांच्या माघारीसाठी बरेच प्रयत्न झाले, परंतु शिंदे यांनी भाजप आणि मनसे यापैकी कुणालाही जुमानलं नाही. अखेर माहीममध्ये अमित ठाकरे, सदा सरवणकर व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महेश सावंत यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीत सावंत यांचा निसटता मतानं विजय झाला. सावंत यांना 40,000वर, सरवणकरांना 39,000च्या आसपास मतं मिळाली. तर राजपुत्रास म्हणजे अमित ठाकरे यांना 27,000 मतावर समाधान मानावं लागलं. या पराभवानं Raj Thackeray चांगले दुखावले. खरं तर राज यांनी मोठ्या आत्मविश्वासानं मुलाला पहिल्यांदाच निवडणुकीत उतरवलं होतं, पण शिंदे सेनेची आडमुठी भूमिका आणि मोक्याच्या क्षणी भाजपने घेतलेली माघार यामुळे अमित यांना पराभव स्वीकारावा लागला. तेव्हापासून राज आणि शिंदे यांच्यात काहीसा दुरावा निर्माण झाला. मात्र आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी समीकरणं निर्माण होण्याची चिन्ह आहेत. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या सेनेचं पानिपत झालं, पण मुंबईत या पक्षानं आपलं अस्तित्व टिकवल्याचं दिसलं. मुंबईत विधानसभेच्या एकूण 36 जागा आहेत, त्यातील 19 जागा लढवून भाजपनं 15 जागा जिंकल्या. शिंदे सेनेनं 14 जागा लढवल्या, पण त्यांना मुंबई पट्ट्यात केवळ 6 जागा जिंकता आल्या. तुलनेनं उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं 22 जागा लढवून 10 जागावर बाजी मारली. यातील काही जागावर मनसेच्या मतांचा उद्धव ठाकरे यांच्या सेनेला फायदा झाल्याचं आकडेवारीतून दिसतं. त्यामुळं ठाकरे यांना रोखायचं असेल तर Raj Thackeray यांना सोबत घेणं आवश्यक बनतं. याचा विचार करून एकनाथ शिंदे यांनी राज यांची भेट घेतल्याचं समजतंय. तशा ठाकरे बंधूंच्या मिलनाच्या बावड्या नेहमी उडत असतात, पण प्रत्यक्षात त्यांच्यातली दरी वाढताना दिसते. खरं तर विधानसभा निवडणुकीत अमित व आदित्य या दोघांना निवडून आणण्यासाठी उमेदवार न देण्याची खेळी दोघांनाही खेळता आली असती, पण ही संधी ठाकरे बंधूंनी दवडली. त्यामुळे त्यांच्यातील नातं अधिकच बिघडल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी योग्य टायमिंग साधून ठाकरे यांचं मुंबई महापालिकेतलं वर्चस्व मोडून काढण्यासाठीच ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे.
महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद सांभाळणाऱ्या एकनाथ शिंदे यांचं महत्त्व पूर्वीच्या तुलनेत आता बऱ्यापैकी कमी झालंय. भाजपकडून त्यांना वेळोवेळी डावललं जात असल्याची शिंदे व त्यांच्या समर्थकांची भावना आहे. चैत्यभूमीवरच्या कार्यक्रमात भाषण करू न दिल्यानं शिंदे यांचा संताप अनावर झाल्याच्या बातम्या सगळीकडे पसरल्या. कळू देत मला कोण खच्चीकरण करतंय ते, असं म्हणत शिंदे यांनी त्याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणासुद्धा साधला होता. भाजप आपल्याला गृहीत धरतंय अशी शिंदे सैनिकांची बऱ्याच दिवसापासूनची तक्रार आहे. म्हणूनच भाजपावरचं दडपण वाढवण्याची खेळी शिंदेंच्याकडून खेळली जात असून Raj Thackeray यांची भेट हा त्याचाच एक भाग असल्याचं मानलं जात आहे. मुंबईत Raj Thackeray यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. मराठी पट्ट्यात मनसेची हक्काची मतं आहेत. शिंदे आणि राज यांची मतं ॲड झाली तर मोठी ताकद उभी राहू शकते. हे लक्षात घेऊन शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही शह देण्याचा दुहेरी डाव आखलाय. शिंदेंचा दुहेरी डाव यशस्वी होणार का, याचं उत्तर मात्र काळच देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.